सदलगा येथील साई सोशल फाउंडेशन आयोजित किसान उत्सव दोन हजार पंचवीसच्या कार्यक्रमात परिसरातील सर्व पत्रकारांचा त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मान करण्यात आला. विशेषतः नैसर्गिक शेतीचा अंगीकार करावा, रासायनिक खतांचा भडीमार थांबवून अल्प प्रमाणात रासायनिक खते आणि शेतीचा पुरस्कार करावा, असा उल्लेख आपल्या अध्यक्षीय भाषणात महादेव मधाळे यांनी केला.
आज आपण आपल्या साई सोशल फाउंडेशन आणि भीमाशंकर सौहार्द सहकारी संघ सदलगा या दोन्ही संस्थांच्या विद्यमाने आयोजित होत असलेल्या किसान महोत्सव कार्यक्रमाला सन्मान सोहळ्यात उपस्थित सर्व उपस्थितांचे पहिल्यांदा हार्दिक हार्दिक स्वागत. प्रत्येक वर्षी आपली संस्था समजलेल्या दृष्टिकोनातून शेतकरी व समाजातील प्रबोधनपर कार्य करणारे पत्रकारांच्या दोन्ही मूलभूत घटकांना विचार करून कार्यक्रम आयोजित करत असते. त्यातील पहिला कार्यक्रम म्हणजे किसान महोत्सव होय. भारत देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे आणि या भारत देशातील शेतकरी म्हणजे आपल्या सर्वांच्या पोशिंदा आहे. दोन वेळेचे घास आपण शेतकऱ्या जीवनावर खात असतो आणि त्यांच्या शेतीचा विकास करणे हे आमचे पहिले ध्येय समजून आम्ही सर्वप्रथम किसान महोत्सव प्रदान प्राधान्य देतो. आज या ठिकाणी नैसर्गिक शेतीविषयक माहिती व मार्गदर्शक आणि सल्ला विषयावर स्वतः शेती करत असलेले व्यक्तींचा मार्गदर्शन कार्यक्रम व या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दुसरे महत्त्वाचे घटक म्हणजे समाज समाजातील अनेक चांगल्या वाईट गोष्टींचा गोष्टींनी दृष्टिकोन प्रत्येक सामान्य माणसाला मिळते आणि हे त्याचे.
या दरम्यान सदलगा, शमनेवाडी, बेडकिहाळ, बोरगाव, दत्तवाड, जनवाड, मलिकवाड, कारदगा आदी भागातील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर सिद्धेश्वर भागाई, गजानन पाटील, राजू अमृत सम्मानवर, सुधाकर कमते, संतोष वास्कर, सूरज मधाळे, बंडू तपकिरे, भीमाशंकर क्रेडिट सोसायटी, बाळकृष्ण कृषी संस्था, साई सोशल फाउंडेशनचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. स्वागत, सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन अजित कांबळे आणि अण्णासाहेब कदम यांनी केले.